नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, ग्रामविकास व पंचायत राज विभागामार्फत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत महाराष्ट्रातील वीस लाख लाभार्थ्यांना घरकुल मंजुरीचे पत्र तसेच दहा लाख लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पहिला हप्ता देशाचे गृहमंत्री श्री अमित शहा यांच्या हस्ते व मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये वितरित करण्यात आलेला आहे. तर याच कार्यक्रमातून मित्र हो, काल मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी घरकुल योजनेच्या अनुदानात पन्नास हजार रुपयांची वाढ करण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती दिलेली आहे. तर याविषयीची सविस्तर माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेच्या अनुदानात पन्नास हजार रुपयांची वाढ, मोफत विजेसाठी सौर पॅनल करिता अनुदान देण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. महाराष्ट्रात वीस लाख लाभार्थ्यांना एकाच वेळी घरकुल मंजुरीचे पत्र आणि दहा लाख लाभार्थ्यांना प्रथम हप्त्याचे वितरण. मित्र हो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन कार्यक्रमाअंतर्गत महाराष्ट्राला सर्वात जास्त घरे देण्यात आली आहेत. महाराष्ट्रात वीस लाख लाभार्थ्यांना एकाच वेळी घरकुल मंजुरीचे पत्र देण्यात येत आहे. वीस लाख कुटुंबांच्या जीवनात एकाच वेळी आनंद निर्माण करण्याचा हा क्षण अत्यंत दुर्मिळ व ऐतिहासिक आहे. येणारी दिवाळी तुमच्या नवीन घरात सुखासमाधानाने साजरी करा आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारताच्या स्वप्नाकरिता आपण व आपल्या भावी पिढीने भरीव योगदान द्यावे, असे आवाहन देशाचे गृह व सहकार मंत्री अमित शहा यांनी केले आहे. मित्र हो, तसेच यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेच्या अनुदानात पन्नास हजार रुपयांची वाढ, मोफत विजेसाठी सौर पॅनलकरिता अनुदान देण्याचा निर्णय देखील जाहीर केला आहे. ग्रामविकास व पंचायत राज विभागाच्या वतीने श्री छत्रपती क्रीडा संकुल म्हाळुंगे बालेवाडी येथे प्रधानमंत्री आवास योजना टप्पा दोन अंतर्गत वीस लाख लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी पत्राचे वाटप आणि दहा लाख लाभार्थ्यांना प्रथम हप्त्याचे वितरण देशाचे गृहमंत्री आणि सहकार मंत्री श्री अमित शहा यांच्या हस्ते तसेच मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये मित्रो हा कार्यक्रम पार पडलेला आहे. या कार्यक्रमाला मंत्री, आमदार, खासदार तसेच अनेक विभागाचे प्रमुख अधिकारी देखील उपस्थित होते. मित्रो, या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी आणखी काय माहिती दिलेली आहे पहा. तर श्री फडणवीस म्हणाले, प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेअंतर्गत यापूर्वी एक लाख वीस हजार रुपये, नरेगामधून अठ्ठावीस हजार रुपये आणि शौचालय बांधकामासाठी बारा हजार रुपये असे एकूण एक लाख साठ हजार रुपयांचे अनुदान देण्यात येते. आता यामध्ये पन्नास हजार रुपयांची वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
त्यामुळे आता यापुढे लाभार्थ्यांना दोन लाख रुपयाचे अनुदान मिळणार आहे, असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. या योजनेअंतर्गत बांधण्यात येणाऱ्या घरांमध्ये आता मोफत वीज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी सोलर पॅनल करिता आवश्यक असणारी रक्कम अनुदान स्वरूपात देण्यात येणार आहे. तसेच ही घरे पुरुषांसोबतच महिलांच्या नावावर करण्यात येणार आहेत. जिल्हा प्रशासनाने लाभार्थ्यांना प्राधान्याने वाळू उपलब्ध करून देण्याची कार्यवाही करावी, असे निर्देश देखील मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी दिले आहेत. प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यात एकूण तेरा लाख सत्तावन्न हजार घरांचे उद्दिष्ट देण्यात आले होते. त्यापैकी बारा लाख पासष्ट हजार घरांचे काम पूर्ण झाले असून उर्वरित कामेही लवकरच पूर्ण करण्यात येतील. दुसऱ्या टप्प्यात एकाच वर्षामध्ये विक्रमी वीस लाख घरकुलांचे उद्दिष्ट देण्यात आले आहे. यासोबतच रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, पारधी आवास योजना, आदिम आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आवास योजना, मोदी आवास योजना, अटल बांधकाम कामगार आवास योजना अशा योजनेच्या माध्यमातून सतरा लाख घरे बांधण्यात येत आहेत. त्यामुळे केंद्र सरकार व राज्य शासन मिळून राज्यात एकावन्न लाख घरे बांधत आहे. याकरिता सत्तर हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आली आहे. तसेच यामध्ये सोलर पॅनलचा समावेश केल्यास सुमारे एक लाख कोटी रुपयांचा वापर करण्यात येणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे सर्वांसाठी घरे हे स्वप्न साकार करण्यासाठी ग्रामविकास विभागाने एकूण वीस लाख घरांच्या मंजुरीचे काम वेळेपूर्वी पूर्ण केले आहे. आज रोजी दहा लाख लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचे वितरण करण्यात आले असून उर्वरित दहा लाख लाभार्थ्यांनाही येत्या पंधरा दिवसात पहिल्या हप्त्याचे वितरण करण्यात यावे. तसेच घराचे बांधकाम वेळेत पूर्ण होण्याच्या दृष्टीने आवश्यक ती कार्यवाही करण्याचे नियोजन ग्रामविकास विभागाने करावे, असे श्री फडणवीस म्हणाले. तर अशा प्रकारे मित्रो, आता घरकुल योजनेच्या अनुदानामध्ये पन्नास हजार रुपयांची वाढ करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. या संदर्भातील माहिती राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. आता मित्रो हो, या संदर्भात अधिकृतरित्या शासनाकडून शासन निर्णय निर्गमित केला जाईल आणि हे पन्नास हजार रुपये अनुदान नेमकं कधीपासून कोणत्या लाभार्थ्यांना देण्यात येणार आहे या संदर्भात सविस्तर माहिती दिली जाईल. मित्र हो, या संदर्भात पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्की जाणून घेऊ, पण त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भातील येणारी पुढील नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.